मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा सुरक्षित यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन आमच्या सेवा आय व्ही एफ आय यू आय उपचार वंधत्व तपासणी अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे कारण तुमचं स्वप्न आमचं दुसरा मजला संजीवन हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर नाशिक पुणे रोड हॉटेल प्रसाद समोर संगमनेर संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा राहता तालुक्यातील कोल्हार या ठिकाणी धनगर समाजानं भव्य रास्ता रोको आंदोलन छेडलं श्रीरामपूर तालुक्यातील गळनिंब येथील अनिकेत सोमनाथ वडितके याला मारहाण करून सोशल मीडियावर बदनामी करणाऱ्या आणि त्याच्या आत्महत्येला कारणीभूत ठरणाऱ्या तथाकथित गोरक्षकांना तात्काळ अटक करावी या प्रमुख मागणीसाठी सकल धनगर समाज मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरला कोल्हार भगवती चौक या ठिकाणी हे आंदोलन केलं गेलं या आंदोलनामुळं नगर मनमाड महामार्गावर वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली तर या आंदोलनाचं नेतृत्व धनगर समाजाचे संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे आणि यशवंत सेनेचे जिल्हाप्रमुख विजय तमनर यांनी केलं त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं धनगर समाज बांधवांनी आपल्या हक्कासाठी आवाज उठवलाय समाजातील तरुणाच्या मृत्यूला न्याय मिळवून देण्यासाठी हे आंदोलन केलं असून लोकशाही पद्धतीनं आंदोलन करून समाज बांधवांनी शासनाचं लक्ष वेधलंय आज या ठिकाणी अनिकेत नावाचा आमचा अठरा वर्षाचा तरुण इथल्या समाजकंटकांच्या धर्मांधांच्या आणि काही नीतीभ्रष्ट पोलीस प्रशासनाच्या या जाचाला कंटाळून त्यांना आपलं जीवन संपवलं आहे लोकं म्हणतात त्यांना आत्महत्या केली पण मी म्हणतो इथल्या काही भ्रष्ट पोलिसांनी आणि या समाजकंटकांनी गोरक्षेच्या नावावर धर्माच्या नावावर ज्यांनी एक दुकानदाऱ्या चालवल्यात या सगळ्या नाराधामांनी मिळून याचा खून केलेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी आज मी दीपक कोराडे स्वतः जाल नेऊन माझ्यासोबत आमचे सहकारी भगवानराव असलेली टीम या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं या अहमदनगर जिल्ह्याचं नाव आहिल्यानगर करण्यासाठी एक लढा उभा केला होता असे आमचे बांधव विजूभाऊ तमनर की ज्यांनी खऱ्या अर्थानं या आमच्या अनिकेतला न्याय मिळवण्यासाठी एक महत्त्वाची भूमिका या ठिकाणी घेतली या सर्वांच्या माध्यमातून आम्ही इथं आलो आज अनिकेतचे वडील या ठिकाणी आमच्यासोबत आहेत आम्ही त्यांना धीर देण्यासाठी त्यांचं मनोबल या ठिकाणी वाढवण्यासाठी आलो आहे त्यांना सांत्वन करण्यासाठी आलो आहे आणि त्यांना हे सांगण्यासाठी आलो आहे की या श्रीरामपूर तालुक्यातला राहता तालुक्यातला शिर्डी तालुक्यातला अहिल्यानगर जिल्ह्यातला धनगर समाज नाही तर संबंध महाराष्ट्रातला संपूर्ण धनगर समाज हा तुमच्या सोबत आहे तुमच्या दुःखात सामील आहे जोपर्यंत तुमच्या लेकराच्या हत्यारांना जेल होत नाही त्यांना कडक शासन होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि शेवटपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत हे सांगण्यासाठी इथं आलो आहे आम्ही पोलीस प्रशासनाला आत्ता इथं या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको झाला आहे आपण पाहिला आहे आम्ही इथल्या प्रशासनाला प्रशासनालासुद्धा ही एक प्रकारे इशारा आहे की आज आम्ही छोट्या प्रमाणात लोक या ठिकाणी जमलो तरी मोठ्या प्रमाणात रास्ता रोको झालेला आहे जर आम्ही आत्ता इथून एस पी साहेबांना भेटायला जाणार आहे चोवीस तासाच्या आत जर कारवाई आम्हाला पाहिजे ती झाली नाही तर इथून पुढं हे आंदोलन वाढत जाईल आणि याची जबाबदी सर्वस्वी या प्रशासनाची या सरकारची राहील उद्या जे काही उद्रेक होतील समाजाचा जे काही रोष रस्त्यावर येईल त्याला आम्ही कसल्याही प्रकारचे जबाबदार राहणार नाही आम्ही आत्ताच इशारा देतो आहे की चोवीस तासाचा अल्टिमेटम देतो आहे की तुम्ही पारदर्शकपणे न्याय भूमिकेतून तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडा आमच्या अनिकेतच्या या गुन्ह्यांना तात्काळ शासन करा इथले संबंधित ठाणेदार यांची बदली करून चांगल्या अधिकाऱ्यामार्फत या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करा आणि आमच्या अनिकेतला न्याय द्या नाही तर तुम्हाला महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगर समाजाच्या रोषाला बळी पडावा लागेल ओके आणि मला एक म्हणायचं आहे प्रशासनाकडून किंवा पोलिसांकडून जर काही दिरंगाई होते असं तुम्हाला संशय वाटतो नाही शंभर टक्के कारण सत्तावीस तारखेला त्या मुलाला मारहाण केलेली आहे त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे त्याच्या अंगावर वळ उमटलेले आहेत पाठीवर त्याच्या नातेवाईकांनी वळ पाहिलेले आहेत परंतु पोलिसांनी पंचनाम्यामध्ये या गोष्टी मेन्शन केलेल्या नाही आहेत दुसरी गोष्ट अठ्ठावीस तारखेला सकाळी अनिकेतनं या ठिकाणी या सगळ्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आणि रात्री एक वाजेपर्यंत पोलीस प्रशासन हा गुन्हा दाखल करत नव्हतं आमचे समाजबांधव मावल्या पोलीस स्टेशनला जाऊन बसल्या आणि रात्री एक वाजेनंतर गुन्हा दाखल होतो म्हणजे पोलिसांची नुसती दिरांगाही होत नाही तर धनगर समाजावर एका गरीब कुटुंबावर या ठिकाणी अन्याय होतो म्हणून पोलीस प्रशासन सुद्धा यात फार मोठ्या प्रमाणात दोषी आहे या दोषी पोलिसांची तक्रार करण्यासाठी आम्ही स्वतः आता पोलिस अधीक्षक अहिल्यानगर यांना भेटायला जाणार का तुम्ही पोलिसांना किती दिवसाचा अल्टिमेटम दिलाय आणि ते जर झालं नाही तर तुमची पुढची काय म्हणजे काय तेच म्हणणं आहे जे आत्ता अनिकेतचे वडील या ठिकाणी आहे अनिकेतचं चुलत भाऊ फिर्यादी आहे ज्यानं काल जे सांगितलं ते पोलिसांनी लिहिलेलंच नाही आहे आत्ता आम्ही या ठिकाणी वाय एस पी साहेबांशी बोललो ते म्हटले की पुरवणी जबाब मी घेतो आम्ही त्यांना सांगितलं की याचा पुरवणी जबाब तो जो सांगतो मैताचे वडील मैताचा भाऊ ज्या भाषेत ज्या शब्दात सांगेल त्या शब्दात पोलिसांनी रिपोर्ट घेतला पाहिजे जे जे, जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे चोवीस तासाच्या आत या सगळ्या नराधामांना अटक करून लॉकअप मध्ये टाकलं पाहिजे नाहीतर चोवीस तासानंतर राज्यभर आम्ही काय करू याला जबाबदार शासन रे तर कोल्हार येथे तब्बल तास रस्ता ठप्प ठेवून धनगर समाजानं आपला संताप व्यक्त केलाय यावेळी यशवंत सेनेच्या वतीनं डीवाय अमोल भारती यांना निवेदन दिलं गेलंय गणेश रांधवणे सी न्यूज मराठी कोल्हार डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू मानपाठ कंबर आणि सांधेदुखी हातापायांना मुंग्या येणं टाच दुखी, दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जल चिकित्सा बाष्प चिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस